तर बघा, 10-12 दिवसाच्या पाठीमागं मला एक फोन आला होता. आता फोन कुणाचा आला होता? तर एका ताईचा आला होता. तर त्या ताईला मी काही ओळखत नव्हते, ती मला ओळखत होती. कशी काय? तर ह्या सोशल मीडियामुळं ती माझा व्हिडिओ म्हणजे बघत या म्हणून ती मला ओळखत होती, पण मी काय तिला कधी बघितलं नाही आणि मी काय तिला ओळखत नव्हते. तर ती मला फोन करून काय म्हणली की Rupali Tai, तुम्ही माझ्या प्रोडक्टची ॲडव्हर्टाईज करताल का? पहिला प्रश्न तर मी तिला हा विचारला की माझा नंबर तुमच्याकडे कसा काय आला? आता हा प्रश्न मी का विचारला तिला, तर मी अजून माझा नंबर सोशल मीडियावरती कधी टाकलाच नाही. हाय बरं का माझा नंबर काही लोकांकडं, पण कोणत्या लोकांकडे आहे, ज्यांची माझी ओळख आहे त्याच लोकांकडे माझा, म्हणजे सोशल मीडियामुळेच त्यांची माझी जास्त ओळख झालेली आहे, त्याच लोकांकडे फक्त माझा नंबर आहे. बाकी असा मी सोशल मीडियावरती नंबर नाही माझा टाकला आणि कधी मला फोन पण नाही आला. म्हणून मी त्या ताईला विचारलं की माझा नंबर कसा काय तुमच्याकडं? तर तिने मला हे सांगितलं की तुमच्याच एका मैत्रिणीकडून घेतलाय तुमचा नंबर. तर मी पण काय जास्त विचारलं नाही, म्हणलं जाऊ दे आता, चांगल्या कामासाठीच फोन केलाय ना तिने पण आपल्याला, की तिच्या प्रोडक्टची ॲडव्हर्टाईज करावी म्हणून. म्हणजे तिचा पण फायदा आहे त्याच्यामध्ये आणि त्यातमध्ये माझा पण फायदा आहे. आता माझा कसा काय फायदा ते पण मला त्याच वेळेस कळालं या. आणि तिचा कसा काय फायदा, तर त्या ताईचं जे प्रोडक्ट आहे ते विकले जाईल तसा तिचा फायदा. आता तिने मला असं देखील सांगितलं की तुम्हाला एका प्रोडक्टचे म्हणजे 2 डब्बं होतं, ते फोटो बिटो सगळं तिने मला पाठवलं होतं. तर त्या 2 डब्यांचं एक 7-8 मिनिटाचा व्हिडिओ टाकायला लागेल आणि त्याचे तुम्हाला पैसे भेटेल. पण मला हे त्यावेळेसच कळालं की आपण जर कुणाच्या प्रोडक्टची ॲडव्हर्टाईज केली तर त्याचे पैसे पण भेटतात, हे मला तपास कळालं. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की त्यातमध्ये माझा पण फायदा होता. आता पैसे त्यांनी बरीचशी अशी ऑफर केली होती बरं का मला पैशाची, म्हणजे 7-8 मिनिटाच्या व्हिडिओला, म्हणजे मी असा विचार पण नव्हता केला की ती मला एवढं पैसे देईल म्हणून, की एका व्हिडिओचं एवढं पैसे मला भेटतील, मी असा विचार पण नव्हता केला. तेवढे तिने पैशाची मला ऑफर केली होती. बरं मी तर खुशच झाले ना की बाबा <clears throat> म्हणजे मी माझं म्हणजे काही सोशल मीडियावरती अजूनपर्यंत दिलं नाही की ईमेल बिमेल काहीतरी द्यायला लागतं ना ते, तर मी तसलं काहीच दिलं नाही, मला काही येतच नाही म्हणल्यावरती मी दिलंच नाही. आणि न काय म्हणजे न काय कुणाला काय देता होऊन मला ही ऑफर आली या. म्हणजे ऑफर पण आली, त्याचा आपल्याला चार पैसे पण भेटणार, त्याचा पण आनंद झालेला मला. मग मी विचारलं की कसलं येतं तुमची औषधं कसली आहेत ती. म्हणजे तिने सांगितलं मला, ती जरा शिकलेली होती, ती जरा मध्ये मध्ये इंग्लिश बोलत होती. मला काय एवढं म्हणा एवढं कळलं नाही, पण मी पण आपलं जसं काय मला लईच कळतंय असं तिला उत्तर देत होते. ती प्रश्न करत होती, मी देखील उत्तर देत होते. आणि मग ती काय मला म्हणली की दोन बाटल्या आहेत, बाटल्या म्हणजे डब्बं, तिने फोटो बिटू पाठवलं म्हणून मला कळालं ते बाटल्या नव्हत्या, डबं होतं, डबं असं आपलं बोनविटाचं कसं डबं असतात लहान पोरांचं खाण्याचं बोनविटा, तसलं डबं होतं. तर ते डब्बं आहे ना, आपला चहा टी कसं असतंय, टी काय म्हणत होती काय माहिती, ती चहा सारखंच नाही का पित्यात, तसलं एक गरम पाण्यामध्ये कोमट पाण्यामध्ये ती पावडर टाकायची आणि ते रोज उपाशी पोटी प्यायची. एक सकाळचं प्यायचं ते आणि एक जेवल्यानंतर प्यायचं, असं दोन डबं होतं. आणि तिने मला सांगितलं कसं काय प्यायचं. आणि हे देखील सांगितलं तिने मला की ह्यानी मी हे देखील विचारलं तिला की ह्यानी फरक पडतो का, तर ती मला म्हणली की तुम्ही सांगणार लोकांना, म्हणजे तुमचे जे चाहते आहेत, म्हणजे सोशल मीडियामुळं जी माझे फॉलोअर्स झालेले आहेत, जे माझे भाऊ बहीण झालेले आहेत जे सोशल मीडियामुळं, त्यांना म्हणजे मी पटवून द्यायचं ह्या गोष्टी. आता कशा पटवायच्या, तर की हे मी घेतलेलं आहे स्वतः आणि मला ह्याचा अनुभव आलेला आहे, तर तुम्ही हे घ्या. आणि वरून ती काय मला म्हणली, तुम्हाला तुमच्या ॲडव्हर्टाईजचं तर पैसे भेटणारच, व्हिडिओ टाकला ना त्याचं तर पैसे भेटणारच, वरून तुम्ही तुमच्याकडून हे दोन बाटल्या विकल्या गेल्या ना त्याचं देखील तुम्हाला कमिशन भेटणार. मग तर मला अधिकच आनंद झालेला की बाबा एवढं पैसे आपल्याला एका ॲडव्हर्टाईजचं आणि ते बाटल्या ऐकल्या तर त्याचं देखील एक्स्ट्रा पण पैसे भेटणार आहेत. मग <clears throat> तिचं सगळ्या गोष्टी काय मी ऐकून घेतल्या, बरं ऐकून घेतल्या. मग मी पण तिला एक दोन प्रश्न केलं. प्रश्न म्हणजे तिचं आधी हे प्रश्न होतं मला की ही ॲडव्हर्टाईज तुम्ही तुमच्या प्रेक्षकांना, तुमचे जे चाहते आहेत त्यांना म्हणजे घ्यायला भागच पाडायचं की, आणि कशासाठी होतं ते औषध, तर वजन कमी करण्यासाठी औषध होतं ते, आणि भाग पाडायचं. आणि तुम्ही हे देखील सांगायचं की हे मी स्वतःने यूज केलेलं आहे. आता मग तिथं मला कुठंतरी ह्या गोष्टी खटाकल्या. खटाकल्या म्हणजे कशा, की खोटं कायला बोलायचं या, आता मी न घेऊन पण मी कायला तुम्हाला खोटं सांगू की मी घेतलेलं आहे म्हणून, आणि तुम्हाला भाग का पाडू. आता बघा <clears throat> मी 100च पकडते या, म्हणजे 100 लोक तर माझा व्हिडिओ बघत असतील, 100रातलं जर 50 नाही घेतलं तरी 25 लोक तर माझ्यावरती विश्वास ठेवतील. आणि विश्वासाने माझ्याकडून आजकाल बघा म्हणजे वजन माणसाचं जास्त वाढतं या, बरोबर का नाही? तर माझ्यावरती मला असं वाटलं की 25 लोक तर विश्वास ठेवू, 25 जाऊ द्या पण 10 लोक तर विश्वास ठेवतील की बाबा Rupali Taiनी सांगितले म्हणल्यावरती हे गॅरंटी असणारच हे याची. आणि गॅरंटीने 10 जरी लोकांनी घेतलं आणि त्यांना जर नाही फरक पडला तर मला लोक का साधे शिव्या देत्याल होई. बरं मी काय म्हणलं की हा फरकच नाही पडला लोकांना तरी पण मला कमेंटद्वारे नाही का बोलणार की Rupali Tai तुम्ही, आणि ते औषध कितीचं होतं, 3500 रुपयाचं त्या 2 बाटल्या होत्या. आणि असं नाही की अर्ध पैसे भरायचं आणि अर्ध मग फरक पडल्यावरती भरायचं, असं पण नव्हतं. डायरेक्ट बाटल्या आपल्या ताब्यात आल्या की आपण लगेच त्यांना पैसे द्यायचं कॅश. मग तुम्हाला फरक पडू नाही तर नका का पडाना. आणि त्या त्या औषधीना काहीतरी 1.5 महिन्याचं होतं, त्या 2 बाटल्या 1.5 महिन्याच्या, परत 1.5 महिन्यांनी 3500 रुपये द्यायचं. बरं द्यायचं का व्हायना, माणूस कसं तब्येती आपलं शरीर जर कुणाचं तब्येत वजन वाढत असलं तर माणूस तेवढं पण करतंय ना, म्हणजे की आपल्या शरीरासाठी माणूस घालवतोय ना पैसे, पण फरकच नाही पडला. माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवून जर औषध घेतलं फरकच नाही पडला तर हा पण लय मोठा प्रश्न उभा राहिला होता ना माझ्या पुढं. मग ती ताई काय म्हणली, मग मी तिला काय म्हणलं की खोटं नाही मी सांगणार, तुम्ही कुणाला औषध दिलंय आणि त्याला फरक पडलाय का त्याचं मला नंबर द्या, मी त्यांना विचारते की तुम्हाला खरोखर फरक पडलाय का. आणि त्याची बारकाईने चौकशी केल्याशिवाय मी काय माझ्या आयडीला मी तुमच्या प्रोडक्टची ॲडव्हर्टाईज नाही करू शकत. बरं <clears throat> मग ती जरा ही झाली म्हणजे की नंबर द्या म्हणल्यावरती ती जरा अशी म्हणजे कळतं ना माणसाला लगेचच, बोलण्यात जरा अडखळायला लागली. एवढी हुशार बाई आणि बोलण्यात जरा अडखळायला लागली. मग मला तेव्हाच कळालं की आपण आपल्या स्वार्थासाठी लोकांचं नुकसान नाही करायचं. बरं आपल्याला फरक पडला ना त्या गोष्टीचा तर मी तुम्हाला गॅरंटीने सांगेल, बरोबर का नाही? आणि आपल्या 4 पैशासाठी लोकांना कशाला फसवायचं? बरं कपड्याला तर असती तो गोष्ट वेगळी आहे. बरं ह्या पोटातून घ्यायचंय, तोंडातून घ्यायचंय ना, मग ते पोटात जाणार औषध आणि परत काय साईड इफेक्ट झाला तर केवढ्याला हे दुखणं पुरायचं. मी नंतर हा देखील विचार केला की मी तिला काय म्हणलं की मी तुम्हाला फोन करेल, तसा तुम्हाला ॲडव्हर्टाईज करायची ना तर तसा मी फोन करेल. आणि ज्यावेळेस मी ॲडव्हर्टाईज म्हणजे तुमच्याकडून तिने तर सगळी मला माहिती दिली होती त्याच्याबद्दल, कारण तिने तिला वाटत होतं खामटोकी ॲड करणारच, म्हणजे एवढ्या पैशाची ऑफर केली म्हणले मी ॲड करणारच, म्हणजे ॲडव्हर्टाईज करणारच. पण मी काय ती ॲडव्हर्टाईज करायला म्हणजे मी जरा हे झाले की मला वाटतंय की माझ्यापासून लोक म्हणजे माणसं फसावी नाही तो, बरोबर का नाही? म्हणजे माणसं फसावी नाहीत म्हणजे की आपल्या विश्वास ठेवून माणसं घेतात आणि एवढं 3500 रुपये देऊन बाहेर कोणतरी ऐकणार आलं, त्यामुळं मला स्टॉप करायला लागला. तर एवढं 3500 रुपये देऊन जर 3500 रुपये पण आपल्या गरिबांसाठी महत्वाचंच येत. आपल्यासारख्या सामान्य माणसासाठी 3500 पण लय लाख मोलाचं येतं. म्हणून मी ही ॲड करायला नाही म्हणलं. तर बरोबर केलं का चूक केलं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता तब्येतीचं कमीच करायचं म्हणलं ना वजन, तर मी तुम्हाला छोटासा उपाय सांगते. छोटासा म्हणजे कसं माहिती आहे का, जे मी अनुभवलेलं आहे तर ते सांगते. आता महिना झालं बरं का, मी आवळा ती मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे डिटेल त्याचं सांगितलेलं आहे. ज्यूस मी बनवलेला आहे, आवळा, अजून आपलं बीट आणि आलं, असं 2-3 आयटम घेऊन मी ते ज्यूस बनवून ठेवलेला होता. एक महिन्याचा ज्यूस होता. पण त्याच्यामुळं एक महिना झालं माझं वजन जवळजवळ 3 किलो कमी झालेलं आहे. 3 किलो. मला वजन कमी करायचं नव्हतं बरं का, अजिबात मला वजन कमी करायचं नव्हतं, पण माझं वजनच कमी झालं डायरेक्ट त्या ज्यूसमुळं. तर जर तुम्हाला कसं काय ज्यूस केला होता मी ते बघायचं असेल तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघा आणि नक्की तो करून बघा ज्यूस. आता मला वजन असं नाही, ड्रेसवरती नाही माझं कळत वजन कमी झालेलं, पण ज्यावेळेस मी साडी घातलं ना त्यावेळेस माझं ब्लाऊज इतकं जे ढिल्लं व्हायला लागलं, ब्लाऊज घातलं की तटतट व्हायचं होतं माझं, लय आवळ होत होतं मला ब्लाऊज एक महिन्याच्या पाठीमागं बरं का. पण आता एक महिना होऊन गेलं, मी आता ब्लाऊज घातलं तर नुसतं एकदम म्हणजे शिलाई मारायला लागलं ब्लाऊजला, असं ब्लाऊज झालेत माझं. तर त्या ज्यूसनी मला माझं पूर्णपणे वजन कमी झाले, 2-3 किलो वजन कमी झालं असेल. मी वजन नाही केलं पण अंदाज पंचे मी तुम्हाला सांगते 3 किलो तरी माझं वजन कमी झालं असेल. तर पाठीमागचा व्हिडिओ नक्की बघा. आणि हो का, पोट बीट आहे ना पूर्णपणे माझं म्हणजे एकदम वजनच कमी झालेलं आहे माझं त्या ज्यूसनी पूर्णपणे. मला वजन अजिबात कमी, कारण माझं वजन मीडियम बरोबर होतं माझं वजन, जेवढं आपल्या बाया माणसाला वजन पाहिलं तेवढं बरोबर होतं माझं वजन, मला कमी करायचं नव्हतं. आता काय आजचा ना उद्याच राहिलेलं आहे फक्त ते डोस प्यायचा, मग मी बंद करणार आहे, कारण माझं वजन आपोआपच घटत चाललेलं आहे, म्हणजे कमी होत चाललेलं आहे त्या ज्यूसनी. असं होतंय. त्याच्या ज्यूसचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तुम्हाला जर वजन कमी करायचं असलं तर ते आपलं साधा सोपा, एवढं पैसे घालवण्यापेक्षा, आणि आयुर्वेदिक आहे आयुर्वेदिक असं सांगतात आणि आपल्यासारख्या सामान्य माणसाला फसवतात, तर त्यापेक्षा आपलं हे थोड्याशा पैशामध्ये आणि घरीच आपलं आयुर्वेदिक, तुम्हाला जर वजन तुमचं जास्त असलं तर कमी करायचं असलं तर पाठीमागचा बघा ज्यूस केलेला आहे, तर तो ज्यूस तुम्ही रोज सकाळी प्या. आणि तुम्हाला जर अजून पण माहिती पाहिजे असलं तर नक्की कमेंटद्वारे मला विचारा, मी तो व्हिडिओ तुम्हाला परत व्हिडिओद्वारे परतच्या सांगेल मी तुम्हाला. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया एका परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या तुम्ही तुमची आणि तुमच्या फॅमिलीची.